मराठी पत्रकाराचे पितामह आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त राज्यभर मराठी पत्रकार दिवस साजरा केला जातो. याच अनुषंगाने पॉवर ऑफ मीडियाच्या कार्यालयात आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन उपस्थित पत्रकारांनी विनम्र अभिवादन केले. यावेळी माजी नगरसेवक हर्षल चौधरी यांच्या वतीने पत्रकारांना पेन, डायरी भेट देण्यात आली. याचप्रमाणे शहरातील आदित्य अनघा मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी येथे आयोजित कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार अजय पाटील, विजय सोमवंशी व संजय गारपवार यांच्या हस्ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले होते. यावेळी विविध पत्रकारांनी आपले मनोगत व्यक्त केले. आदित्य अनघा मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे व्यवस्थापक प्रमोद गावंडे यांच्या हस्ते पत्रकारांना दिनदर्शिका, पेन, पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.